कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघ आणि कबनूर पश्चिम पंचायत समिती मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आज देखील आपण पाहू शकताय, माझ्या पाठीमागे मोठ्या संख्येने हा जनसमुदाय या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी आहे. मोठ्या संख्येने रॅली निघत आहे आणि प्रतिसाद देखील मोठ्या संख्येने मिळत आहे. प्रचाराची जसजशी धुरा पुढे जात आहे तसतसा प्रचाराला गती देखील वाढत आहे. 2 दिवसात हसन मुश्रीफ यांची सभा आहे, त्या सभेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत पंचायत समितीचे पश्चिमचे उमेदवार अशोक पाटील.
आज होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आम्ही जवळजवळ अंतिम टप्प्यामध्ये आलो आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये येत असताना जनतेचा जो प्रतिसाद आहे तो अतिशय अनमोल असा प्रतिसाद आहे. जनतेचं प्रेम आम्ही बघायला लागलो आहे. प्रत्येक माणूस आमच्या विश्वासाला दाद देत आहे. त्यांच्या मनामध्ये जे चांगल्या भावना आहेत, आमच्या हातनं काय तर चांगलं घडावं म्हणून त्या जनतेनं आम्हाला जे उचलून धरलं आहे त्यामध्ये विजयी होतोय. त्याच निमित्तानं आम्ही 5 तारखेला हसन मुश्रीफ साहेब या जिल्ह्याचे एक नेते आणि महाराष्ट्राचे महाडॉक्टर आणि आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे श्रावणबाळ त्या अशी ज्यांची ख्याती आहे त्यांची आम्ही सभा जाहीर सभा कबनूर चौकामध्ये करतोय. आणि ते या नात्यानं करतोय की मुश्रीफ साहेबांनी आमच्या गावाच्या मी शिफारस केलेल्या 70 अतिशय सिरियस पेशंट बरं करून दिलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांचं नेतृत्व अगदी मनपूर्वक स्वीकारून त्या घड्याळ्या चिन्हावर 3 उमेदवार उभा केलो आहे आणि जनतेनं दाद दिल्या आणि आम्ही निवडून याच्या मार्गावर अगदी जवळ टप्प्यावर आलोय.
सभेची वेळ आणि दिनांक काय आणि सभेचं ठिकाण?
सभेचं ठिकाण आहे झेंडा चौक कबनूर आणि दुसरं वेळ आहे 5 वाजता संध्याकाळी.
या कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध एक सुशिक्षित आणि एक उच्च शिक्षित असा तगडा उमेदवार दिलेला आहे, त्याची देखील जोरदार चर्चा होत आहे. आपल्यासोबत ॲडव्होकेट शरद शिंदे कांबळे साहेब आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. तुमच्या उमेदवारीला चांगला तगडा आव्हान तुम्ही दिलेलं आहे भाजपला.
आम्ही आव्हान खरं वास्तविक कुणाला दिलेलं नाही, कारण आमची स्पर्धा ही आमच्यासोबतच आहे म्हणतो. कारण आम्ही जितके चांगले आहोत त्याहून आम्हाला चांगलं व्हायचं आहे. कारण लोकांना चांगुलपणा आवडतो, लोकांना वाईटपणा आवडत नाही. कुणी काय केलं काय नाही ह्याच्यावरती चर्चा करणं म्हणजे पाप मोजण्यासारखं आणि ती मोजण्याकरता आज रोजी आमच्याकडं निश्चितपणे आमच्या पक्षाकडं आज वेळ सुद्धा नाही. कारण अजितदादांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेमध्ये एक अजितदादांच्या बद्दलची सहानुभूती, प्रेम, आस्था आहे. आणि ती आस्था म्हणजे आपण बघत आहात की आमच्या मागं जो लोटणारा वर्ग आहे, आमच्या मागं जी साचणारी गर्दी आहे ती म्हणजे अजितदादांचं प्रेम आहे. आणि त्या प्रेमाच्या जीवावर, आपुलकीच्या जीवावरती आज आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. आम्ही विरोधकांच्या नावं घेऊन किंवा त्यांच्या बाबतीत काही बोलून आम्ही निवडणुकीला सामोरं जात नाही. निव्वळ दादा त्यांचं प्रेम आणि दादा हे कामाचे आहेत आणि आम्ही दादांचे वारसदार, त्यांच्या विचारांचे वारसदार, आम्ही सुद्धा कामाचेच आहोत, म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत.
मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही?
मी निश्चितपणे मतदारांना आवाहन करेन की माझ्यासोबतच, माझ्याबरोबर कबनूर पश्चिमकरिता एक ख्यातनाम व्यक्तिमत्व म्हणून अशोक देवगंडा पाटील साहेब हे माझ्यासोबत कबनूर पश्चिममध्ये पंचायत समितीचे उमेदवार आहेत. त्याचसोबत अनुराधा बाळकृष्ण पाटील या कबनूर पूर्वकरता पंचायत समितीच्या उमेदवार आहेत आणि मी स्वतः कबनूर 19 जिल्हा परिषदेचा मी उमेदवार आहे. मी मतदारांना इतकंच आवाहन करतो की दादांच्या पश्चात आपण सर्वांनी आमच्या पाठीमागं राहावं. माझी तुम्हा सर्वांना एक आव्हान आहे की दादांच्या देहांतानंतर चौथ्या दिवशी सुनेत्रा वहिनींनी या राज्याची धुरा सांभाळली की या राज्यामध्ये कुणीही बहुजन समाज, दलित समाज, मुस्लिम समाज, इथल्या महिला वर्ग, इथला शैक्षणिक शिकणारा जो वर्ग आहे त्यांच्या योजनांच्या संदर्भामध्ये कुणीही गडबड करू नये म्हणून सुनेत्रा वहिनींनी स्वतःचं दुःख विसरून त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळलेली आहे. माझी तुम्हा सर्वांना अशी विनंती आहे की आज दादा जरी नसले तर आपण मतपेटीतून दाखवून द्या की दादा जिवंत आहेत, ते आमच्या मनामनात, आमच्या कणाकणात आणि त्यांचं घड्याळ टिकवायची जबाबदारी ही निश्चित जनता स्वतःची समजून आम्हाला सहकार्य करेल आणि आम्हाला निवडून आणेल.
तर अशाच पद्धतीने एक सुशिक्षित चेहरा तर दुसरा अनुभवी चेहरा या मतदारसंघामध्ये दिल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने प्रचारात चांगली आघाडी घेतलेली आहे आणि उद्या होऊ घातलेल्या हसन मुश्रीफ यांच्या सभेने वातावरणात नक्कीच बदल होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. कॅमेरामन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.